मग ते लाडक्या बहिणीच्या संदर्भात असतील ओबीसीला प्रोटेक्ट करण्याच्या संदर्भात असतील शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय त्या चांगल्या निर्णयाचं फलित जे आहे ते महायुतीला मिळालं त्याच्यामध्ये एक पक्ष असता तरी त्याला ते तेवढंच मिळाले असते एवढं मोठं यश दोन पक्ष असतील तरी तीन पक्ष तरी? तरी ते कोणी असतं तरी चांगल्या निर्णयाचा हा परिपाक आहे साहेब कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांचा काँग्रेसकडून अपमान झालाय अशा स्वरूपाचा आरोप होतोय गांधी परिवार खुर्चीवर बसून होते शाहू महाराज मात्र उभे होते ते फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात काही माहित नाही मी काय पाहिलेलं नाही मला राज्यपालांकडे दावा न करताच कुठेतरी चंद्रशेखर बावनकुळे शपथविधीची तारीख घोषित केली आहे त्यामुळे कुठे औचित्याचा भंग झालाय का असं आज काय औचित्याचा उद्या राज्यपाला वाटलं की नाही पाच तारीख नाही सहा तारीख सहा तारीख परंतु जे आहे जर राजभवनाच्या बाहेर जर करायचा असेल हा कार्यक्रम तर सहाजिक तयारीला जो आहे प्रचंड वेळ लागतो सगळ्या देशातले बी जे पी बी जे पीचे आणि बी जे पीलाच सपोर्ट करणारे मुख्यमंत्री परत प्रधानमंत्र्यांसहित अमित शाह साहेबांबरोबर जे सगळे मंत्री ते सगळे हजर राहणार आता हा मोठा कार्यक्रम करण्याचा म्हटल्यानंतर तो काय आता आज ठरलं ना उद्या कार्यक्रम करण्यास नाही तर चार पाच दिवस अगोदर ठरलं तर मग ते बाकीचं जे मंडप भिंडप या सगळ्या काम कोणाला आमंत्रण पत्र कोणाकोणाला द्यायच्या काय काय करायचं ह्या सगळ्याचा वेळ लागतो ना मग त्याच्यासाठी एक डेटम प्लॅन ठरवली की तू मग त्या कामाला वेग सुरू होतो साहेब महादेवाला आपल्या काही पदाधिकाऱ्यांनी साकडं घातलंय आपण पालकमंत्री बाबू यासाठी अभिषेक देखील करण्यात आलेला आहे असं आहे की ठीक आहे मी त्या सगळ्यांचे आभार मानतो काय आहे लोकांची काय श्रद्धा आहे परमेश्वराकडे मागणी घालायची वगैरे आनंदाची गोष्ट आहे मी त्यांच्या माझ्यावरच्या प्रेमाबद्दल मी त्यांचा आभारी आहे परंतु हे सगळे शेवटी जे आहे हे सगळे लोक बसतील मग कोण कोण मंत्री होणार हे ठरवणार कुठली कुठली खाती जाणार मग हे ठरवणार मग ते आज झाल्यानंतर मग ते पालकमंत्री ठरवणार आणि तिन्ही पक्षाचे जे प्रमुख लोक जे आहेत ते एकत्र बसून ठरवतील भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरत नाही आहे मुख्यमंत्री या बाबत अजूनही संदिग्धता आहे महिला मुख्यमंत्री अजून महाराष्ट्राला मिळालेली नाही तुम्हाला असं वाटतं का की महिला मुख्यमंत्री आता भाजप मुख्यमंत्री ठरवणार ना भाजपला ठरवू द्या ना तुम्ही आम्ही कशाला ठरवायचं मग नाही पण माहिती पण एखादी व्हावी असं वाटतं असं तुम्हाला वाटत तुम्ही ते करू शकणार आहात का <laughs> करणारे ते आहेत ना त्यांच्यावर सोडूया त्यांना सगळं कळत आहे काय त्या आजच ते निवडणूक लढत नाहीत की एकच राज्य नाही अनेक राज्य त्यांच्याकडे आहेत अनेक मोठे अनुभव त्यांच्याकडे असे ते बरोबर करतात योग्य वेळेला महिलांचा सुद्धा मान या राज्यामध्ये राखला जाईल शेवटी एक लक्षात घ्या अमेरिकेमध्ये अजूनही जे आहे महिला राष्ट्रपती होत नाही पण या देशामध्ये दोन दोन वेळा महिला राष्ट्रपती झालेल्या आहेत बरोबर प्रधानमंत्रीसुद्धा झाले हा फरक आहे हा म्हणजे याचा अर्थ असा आहे की देशामध्ये शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणारे लोक आहेतच ना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार पाच तारखेला जो कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडतो मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा त्यामध्ये राष्ट्रवादीची नेमकं किती लोक शपथ घेतील त्या संदर्भात काही माहिती आता शिंदे साहेब आलेले आहे आणि फडणवीस साहेब असतील किंवा अजित दादा वगैरे सत्तेत येऊन आम्ही मांडीला मांडी लावून बसू शकतो एक महिन्यातच गुड न्यूज कळेल असं शरद पवार गटाचे निलेश लोक काय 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 एका एका रात्रीत आम्ही सत्तेत येऊन मांडीला मांडी लावून बसू एक महिन्यातच गुड न्यूज कळेल असं शरद पवार गटाचे निलेश लंके म्हणतात कोण म्हणतात निलेश लंके निलेश म्हणजे ते इकडे येणार आहेत काय माहिती आहे मला नाही पवार साहेब सोडून येणार तिकडे पवार साहेब तर येणार नाही कसे जाऊ करणार त्यांना सोड म्हणजे एवढ्या लवकर सोडायचा सुद्धा विचार केला का काय पूर्ण शरद पवार घटक मला तर पुरतं तरी मला तसं वाटत नाही आणि ते रात्र कधी उजाडणार आहे तेही मला काही कल्पना नाही हिंदूंची लोकसंख्या कुठली रात्र सांगितली नाही ना <laughs> हिंदूंची लोकसंख्या कमी होतोय त्यामुळे आर एस एस ची मोहन भागवत यांनी किमान तीन आपत्य हवे अशा पद्धतीचं एक आवाहन केलेलं आहे त्यांचं मत मांडलेलं आहे त्यांचं सरकारनं जर सांगितलं की बाबा लोकसंख्या कमी करा परंतु एकूण का का जो काही विचार काय केला असेल त्यातून त्यांनी जर त्यांचं मत मांडलेलं आहे आणि ही सगळी जेव्हा लोक बोलतात त्यावेळेला एक विचार सुरू होतो मग काय नक्की काय करायला पाहिजे त्याच्यातून मग सगळा विचार विमर्श होतो आणि मग पुढे निर्णय होतात धन्यवाद चिंताजनक आहे त्यांच्यावर नाशिकमध्ये उच्चार सुरू आहे आता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची बातमी कुठे येते हो का मला तर आताच कळलं की चिंताजनक मी जातो बघायला

महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापनेचा पेच जो आहे तो अद्यापही काय जी माहिती दिली त्यानुसार आहात गृह खात्र इतकं महत्वाचं का आहे त्याच्यासाठी नाही पेच वगैरे काही नाही आहे मध्ये जे आहे दोन तीन दिवस जे आहेत प्रधानमंत्री महोदय आणि गृहमंत्री अमित देशाह हे भुवनेश्वरला होते दरवर्षी जे आहे सर्व विशेषतः डीजी सगळ्या राज्यांचे त्यांचे कॉन्फरन्स असते आणि गृहमंत्री असतात त्याच्यामध्ये त्यामुळे त्या कामामध्ये हो ते बिझी होते त्यामुळे दोन तीन दिवस जे आहे काहीच होण्यासारखं नव्हतं म्हणून थोडंसं पुढे गेलेलं आहे आता पाच तारीख त्यांची ठरलेली आहे दोन दिवसामध्ये जवळपास त्यांच्या अंतर्गत सगळी चर्चा प्रत्येक पार्टीची झालेली असते विचारविनिमय झालेला असतो आणि खूप आता गृहमंत्री का प्रत्येक खातं जे आहे हे महत्त्वाचंच असतं गृहमंत्री म्हणजे एवढं जरा पोलीस खातं असतं काय इकडून शालेट तिकडून शालेट हे जरा जास्त असते आणि ते गृह खातं जेवढं चांगलं म्हणतात तेवढं सुद्धा असतं दोन्ही गोष्टी आहेत कोण कुठेतरी दंगल करतो आणि जणू काय गृहमंत्र्यांनी दंगल केली असे प्रश्न विचारतात कोण कुठेतरी बलात्कार करतो उत्तर द्या तुम्ही काय करतो अरे काय करतो तिकडे आता हे अशा पण गोष्टी आहेत त्याचबरोबर शांतता राखण्यासाठी कुठे गडबड असेल दंगे आहे ते मिटवण्यासाठी तिथे पण काम कर माझ्या वेळेला तर खूप अडचणीचं काम होतं कारण सगळीकडे गँगवार सुरू होतं आणि तो गँगवार कोण कुठे बसलेत कोण प्रतिष्ठा आहे कोण इकडे बसलेत कोण तिकडे बसलेत आणि रोज कुणाचा तरी मर्डर व्हायचं कधी मिल मालिक खटा यांचा मर्डर कधी हॉटेल मा मालकांचा मर्ड कधी डॉक्टर मोठे मोठे डॉक्टर त्यांच्यावर हल्ले राकेश रोशन जे आहेत रितेश रोशन त्यांना गोळी मारली होती ते नेमकं माझे मी होम मिनिस्टर झालो त्यावेळेची आणि ती त्यांच्या असं इथे लागून ते गेले होती थोडी जरा गेली असते आणखी अर्धा इंच आतमध्ये तर गेले असते तर या अशा परिस्थितीमध्ये जे आहे माझ्या वेळे काळी दिवाळी साजरी करत होते दिवाळी काळी दिवाळी साजरी करत होते त्यावेळेला आणि लग्न वगैरे करण्यासाठी मुंबईत लग्न करायचं टाळत होते लोक मोठे लोक बँगलोर किंवा अहमदाबादला जायचे व्यापाऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली होती अशा परिस्थितीमध्ये मला काम करावं लागलं परंतु त्यावेळेचे माझ्याबरोबरचे असले सर्व जे पोलीस कमिशनर वगैरे जे आहेत डेप्युटी पोलीस कमिशनर वगैरे सगळे त्याने फार चांगलं काम केलं आणि संपूर्ण मुंबई महाराष्ट्रातलं गँगवॉर जे आहे पूर्णपणे त्यांनी कंट्रोल केलं बाकीच्या त्या गोष्टी ज्या आहेत त्या मग त्या मानाने फार छोट्या असतात परंतु हे सगळं थांबवणं फार कठीण होतं आणि रोज काही ना काहीतरी कुठेतरी राज्यात घडतं रोज कुठेतरी अपघात तरी होणार कुठेतरी मारामाऱ्या होणार कुठेतरी <coughs> खून पडणार कुठेतरी राजकीय पक्षाचे मोर्चे निघणार आणि हे सगळं जे आहे ते गृहमंत्र्याचं काम म्हण म्हटलं तर ते काही सोपं काम आहे अशातला भाग नाही कठीण काम आहे रात्रंदिवसाचं काम पण आता प्रश्न आता तुमचा आहे तो पुढचा असा आहे की त्याच्यावरून काय अडलं का मला असं वाटतं की त्याच्यावरून काय अडलं असं काही दिसत नाही आहे स्वतः मग काळजी व मुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलंय की चर्चेतून आम्ही ते प्रश्न सोडवतो प्रश्न कुठे येते एकनाथ शिंदे सत्तेबाहेर राहून काम करण्यासाठी आग्रह आहे अशा स्वरूपाची माहिती त्यांचेच आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिली मात्र आमदारांची इच्छा आहे की त्यांनी सत्तेत राहावं कसं बघता या सगळ्या मी काय तसं ऐकलं नाही आणि बाकीच्या गोष्टी ज्या तुम्ही नेहमी सांगता सूत्र ते सूत्र त्याचा मी अजून पत्ता शोधतो हे सूत्र कुठे आहे हे होणार आहे सूत्र <laughs> ते होणार आहे सूत्र मी अनेकांना केलं या सूत्राचा नंबर तर द्या मला हा कुठला राहतो काय करतो हे सूत्र हा आणि आम्हाला जे काय माहीत नसतं त्या सूत्राला माहिती असतं साहेब तुम्ही आता सत्तेतलेच सूत्र म्हणून मुख्यमंत्री कोण होणार आहेत हे सांगून द्या मग आता <laughs> अरे मुख्यमंत्री सरळच आहे मुख्यमंत्री भाजपचे मुख्यमंत्री होणार भाजपचे एकशे बत्तीस एकशे एकशे चव्वेचाळीस झाले की सरकार बनतं भाजपचे एकशे बत्तीस असल्यानंतर सरकार मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना त्याच्या त्याचा विचारणा झाल्यावर काय ते बिनसूत्राशिवाय तुम्ही जाहीर करू शकता <laughs> <laughs> <ना। laughs> पण एकनाथ शिंदे कुठेतरी ठाम असल्याचं बघायला मिळतं आज देखील त्यांनी वक्तव्य केलं की माझ्या नेतृत्वावरच निवडणूक या झालेल्या होत्या नाही मला माहिती नाही आजारी होते ते ठाम वगैरे का माहीत नाही मला आणि स्वाभाविक आहेत ते काय अजितदादा काय किंवा फडणवीस लोक इतर लोक भाषण करून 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 कुठे ना कुठेतरी या घशावर जाऊन प्रचंड बोलून बोलून ताण येतो ताप वगैरे वगैरे त्यामुळे साहेब आजारी होते परंतु सगळे डॉक्टरांनी वगैरे त्यांना ते आता आता संजय राऊत असं म्हणताय की जे महाविकास आघाडीचं सरकार होत जर कदाचित आमच्याकडे गृह खात असत तर कदाचित हे सरकार पडलं नसतं आणि फडणवीस वारंवार सांगत होते की ठाकरे मला नाही माहिती पण त्यांच्यापैकीच कोणतरी म्हणाल होत ना की नाना पटोले यांनी जर विधानसभेचं अध्यक्षपद सोडलं नसतं काय तर पुढचं काही घडलं नसतं हे पण त्यांनीच कोणीतरी बोलले ना तेच कोणतरी बोलले आठवा कधी हे कधी ते कधी ते सोयीचं बोलण्यात काय अर्थ आहे सोबत नसते अजित पुर्ण पुर्ण पवार सोबत नसते तर आमच्या देखील शंभर जागा आल्या असते असं गुलाबराव पाटील म्हणतात ठीक आहे आता गुलाबरावचं ते मत आहे समजा गुलाबरावांनी आणि ते बरोबर नसते तर आमच्या शंभर आल्या असतात शेवटी या तिघांनी म्हणून जो चांगले निर्णय घेतले काय मग ते लाडच्या बहिणीच्या संदर्भात असतील ओबीसीना प्रोटेक्ट करण्याच्या संदर्भात असतील शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय त्या चांगल्या निर्णयाचं फलित जे आहे